स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण हिरवा वाटाण्याची चटणी बनवणार आहोत, एकदम म्हणजे सोप्या पद्धतीने आणि थोडी वेगळ्या चवीची. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथं मी वाटाणा घेतलेला आहे सोलून एक वाटी, म्हणजे मोठ्या वाटीला थोडंसं कमी. त्यानंतर हिरवी मिरची घेतलेली आहे चवीनुसार. त्यानंतर मी कढीपत्ता घेतलेला आहे आणि लसणाच्या 2-3 पात घेतलेली आहे. थोडासा पालक, कोथिंबीर आणि इथं मी थोडासा ओव्याची पानं घेतलेली आहेत. हे सगळे जिन्नस आपल्या शेतातले म्हणजे गार्डनमधलेच आहेत, हिरवा वाटाणा सोडला तर. तर आता इथं बघू शकता तुम्ही मस्त असं सगळं हिरवं हिरवं आहे. आता इथं वाटाणा मी मिक्सरमधून थोडासा ओबडधोबड काढीत आहे, जास्त बारीक नाही करायचा, थोडासा म्हणजे एकदम बारीक पेस्ट नाही करायची, थोडासा ओबडधोबड करायचा. तर आता इथं मी सगळा जेवढा आहे तेवढा मिक्सरमधून काढून घेतलेला आहे, किंवा तुम्ही खलबत्त्यात पण कुटू शकता. त्यानंतर मी इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी अद्रक घेतलेला आहे थोडंसं आणि लसणाची पात ही पण मी मिक्सरमधून <clears throat> एकदम बारीक पेस्ट नाही करायची, ओबडधोबड काढायची. आता इकडं गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली होती. तर आता इथं लाईट गेल्यामुळे थोडंसं धुंदूक दिसतंय. तर हमेशासारखं थोडंसं तेल टाकून जिरी मोहरी टाकून पण कांदा फोडणीला मारलेला आहे. तर कांदा परतल्यानंतर मग मी इथं कढीपत्ता पण टाकून घेते त्याच्यात. कांदा गुलाबी झाल्यानंतर मग आपण त्याच्यात हे जे वाटण होतं ना, हिरवी मिरची, आलं आणि लसणाची पात आणि कोथिंबीर, याचं वाटण पण मी थोडंसं परतून घेते. तर वाटण परतल्यानंतर इथं मी एक ते पालकाची पानं घेतलेली होती बारीक कापून, ती पण टाकून घेते मी. तर पालक पण चांगला परतून घ्यायचा. आपल्याला चटणी अजून पौष्टिक बनवण्यासाठी मी पालक वापरते. त्यानंतर इथं मी ओवा घेतला, आपण ओवा घेतलेला होता तो पण मी इथं ओवा टाकून घेते. त्यानंतर टोमॅटो. तर इथं पालकच्या ठिकाणी तुम्ही मेथीची भाजी किंवा तुम्हाला जी आवडेल ती भाजी वापरू शकता. तर इथं चांगलं मग मस्त असं परतून घ्यायचं थोडंसं. आणि त्यानंतर इथं मी हिरवी मिरची वापरली होती, ती तिखट नव्हती म्हणून मी इथं लाल चटणी वापरते अजून थोडीशी. त्यानंतर हळद आणि धनिया पावडर, तर आणि चवीनुसार मीठ पण मी लगेच टाकून घेते. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं याला पाणी टाकून शिजवून म्हणजे वाफलवून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं. तर हे मिक्सरच्या भांड्यातच मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे.
तर आता इथं चांगला मसाला मस्त परतलेला आहे. त्यानंतर मग जे वाटाणा आपण मिक्सरमधून काढला होता तो वाटाणा ह्याच्यात टाकून घेते आणि चांगला हलवून सगळं एकजीव करून घेते. तर आता इथं सगळं एकजीव करून झालेलं आहे. त्यानंतर मी झाकून ठेवते. 5 ते 7 मिनटं झाकून ठेवायचं, गॅस कमी करायचा, नाहीतर खाली लागल. गॅस जर मोठा असेल तर खाली लागू शकतं. तर आता इथं बघू शकता असा मस्त झालेला आहे. तर अजून थोडंसं कच्चं आहे, मी परत एकदा झाकून ठेवते. तर हा मसाला आपण याच्यात पराठ्यामध्ये पण पराठे पण तुम्ही याचे करू शकता, पराठे पण बनवू शकता, खूप छान चवदार लागतात. तर आता इथं झालेलं आहे, वाफलून झालेलं आहे. हे तुम्ही डब्याला पण देऊ शकता. तर मटरचा सीझन आहे तोपर्यंत एकदा नक्की करून बघा. तर आता मला अजून इथं थोडंसं कच्चं वाटतंय, म्हणून परत एकदा मी थोडंसं पाणी टाकून परत एकदा 2 मिनटं मी झाकून ठेवते गॅस कमी करून. तर आजचा आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आता वरून आपण हमेशासारखी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आवडला तर लाईक करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you. Bye bye.